श्रीनगरच्या CRPFच्या छावणीवर झालेल्या हल्ल्यानंतर लपून बसलेल्या दोन्ही दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. करणनगरमध्ये गेल्या 36 तासांहून अधिक काळापासून ही चकमक सुरू होती. दोन्ही अतिरेकी ठार झाल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात असल्याचं काश्मीरचे पोलीस महानिरीक्षक SP पान यांनी सांगितले. हे दोन्ही अतिरेकी लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेचा असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. अतिरेकी यांच्याजवळ असलेली हत्यारं आणि दारुगोळा ताब्यात घेण्यात आला. मोहन भागवतांचं वक्तव्य लष्कराचा अपमान करणारं आणि मुस्लिम समाजात भीती निर्माण करणार आहे, परंतु यातून भागवतांना पंतप्रधान मोदींनाच भागवतांनी इशारा दिला असं मत भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी व्यक्त केलंय. सरकार विरोधामध्ये दलित समाज 26 फेब्रुवारीला दिल्लीत मोठं आंदोलन करणार असल्याचं आंबेडकरांनी यावेळी सांगितलंय. मंत्री आणि राजकारण्यांच्या संपत्तीबाबतीत सर्वांनाच नेहमी उत्सुकता असते. देशामधल्या 31 मुख्यमंत्र्यांच्या संपत्तीची माहिती ADRनं प्रसिद्ध केली आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे मुख्यमंत्र्यांच्या संपत्तीच्या यादीत अव्वल ठरले. त्यांच्या पाठोपाठ अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू दुसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर काँग्रेसचे पंजाबचे मुख्यमंत्री अमरिंदर सिंग यांनी श्रीमंतांच्या यादीमध्ये तिसरं स्थान पटकावलंय. सर्वात कमी संपत्ती असलेल्या मुख्यमंत्र्यांमध्ये त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सरकार यांनी अव्वल स्थान पटकावलं. त्यांच्याकडे केवळ 26 लाख रुपयांची संपत्ती आहे, ते सर्वात गरीब ठरलेत. तर पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या गरिबांमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती असून जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती या तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. तर देशात सर्वाधिक गुन्हे दाखल असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या यादीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा सर्वात वरचा क्रमांक आहे. देशामधल्या 20 मुख्यमंत्र्यांच्या विरोधात कुठलाही गुन्हा दाखल नाही. कोचीनच्या शिपयार्डमध्ये सकाळी एका टँकरमध्ये झालेल्या स्फोटात 5 जणांचा मृत्यू झाला. जहाजाच्या दुरुस्तीसाठी कोचीनचं शिपयार्ड देशात प्रसिद्ध आहे. आज सकाळी ONGCच्या एका टँकरमध्ये स्फोट झाला. स्फोटात 5 जणांचा मृत्यू झाला, शिवाय 11 जण जखमी झाले. सोमवारपासूनच शिमल्यामध्ये बर्फवृष्टी सुरू आहे. घरांच्या छपरापासून ते झाडाझाडांवरती संपूर्ण बर्फाच्छादित चादर ओढली गेली. रस्त्यावरती देखील पडलेला बर्फ वेळोवेळी बाजूला करण्यात येतोय. बर्फवृष्टीमुळे अनेक मार्ग बंद झाले आहेत. पहाटे 0 तापमानाची नोंद झाली आहे. पर्यटकांनी शिमला फुललंय. बर्फवृष्टीचा आनंद पर्यटक घेत आहे. एकूणच काय तर स्वप्नातली बर्फाच्छादित नगरी पाहायची असेल तर आता शिमल्याला जायला हवं. ऑस्ट्रियामध्ये 2 ट्रेनची जोरदार टक्कर झाली. या दुर्घटनेमध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय तर 22 जण जखमी झाले. ही दुर्घटना नक्की कुणाच्या चुकीनं झाली याचा तपास आता सुरू आहे.
रशियामध्ये विमानविरोधी संरक्षण प्रणालीची यशस्वी चाचणी पार पडली. या चाचणीचा व्हिडिओ संरक्षण विभागानं प्रदर्शित केला. या व्हिडिओवरूनच या चाचणीची माहिती सर्वांना मिळाली. रशियामधल्या विमान दुर्घटनेचा तपास सुरू आहे. राष्ट्रपती पुतीन यांनी या तपासाकरता खास समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेत. विमान दुर्घटनेच्या आधीपर्यंत क्रू मेंबरनी विमानात कुठलीही गडबड असल्याची माहिती दिली नसल्याचं समोर येते. तसंच विमान खाली कोसळेपर्यंत विमानाला आग लागली नसल्याची माहितीही समोर येते. युक्रेनची राजधानी कीवमध्ये विरोधी पक्षनेत्याचं अपहरण झालंय. अद्याप हे अपहरण कुणी केलं, कुठल्या कारणाकरता केलं याची माहिती मिळालेली नाहीये. या नेत्याचा शोध आता सध्या सुरू आहे. चीनची राजधानी बीजिंगमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले. 4.3 रिश्टर स्केल इतकी या भूकंपाच्या तीव्रतेची नोंद झाली आहे. भीतीमुळे नागरिकांनी रस्त्यावर धाव घेतली. अद्याप कोणत्याही हानीचं वृत्त नाहीये. दुबईमध्ये जगातल्या सर्वात उंच हॉटेलचं उद्घाटन पार पडलं. 356 मीटर उंच असलेले हॉटेल ग्राहकांकरता सुरू करण्यात आलंय. गेवोरा हॉटेल असं या हॉटेलचं नाव असून जवळपास 75 मजली हे हॉटेल आहे. सुरक्षेकरता या हॉटेलमध्ये 528 कॅमेरे लावण्यात आले आहेत. या हॉटेलसह 4 restaurant, open air pool deck, luxury spa, health club देखील यामध्ये आहे. नागपूर जिल्ह्यात गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे आणि भरपाई देण्याच्या मागणीकरता गारपीटग्रस्त शेतकऱ्यांनी नागपूर अमरावती मार्गावर रास्ता रोको केला. भाजपचे आमदार आशिष देशमुख देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. काटोल नरखेड तालुक्यात सोमवारी सायंकाळनंतर झालेल्या गारपिटीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसान भरपाईच्या मागणीकरता आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी नागपूर अमरावती मार्गावर रास्ता रोको केला.
या संपूर्ण शेतकऱ्यांशी जर मुख्यमंत्र्यांची नाळ जुळली असेल तर त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातल्या या भागामध्ये भेट द्यावी, सरकारचं शेतकऱ्यांचं सांत्वन करावं आणि शेतकऱ्यांना तात्काळ स्वरूपी मुबलक असा दिलासा सरकारच्या वतीने तातडीने जाहीर करावा, किंबहुना त्यांच्या खिशात पडेल अशा प्रकारची सोय करावी. अन्यथा उद्या 1 वाजल्यापासून आशिष देशमुख या संपूर्ण विदर्भातल्या हजारो शेतकऱ्यांसह SDO कार्यालय काटोल येथे धरणे आंदोलनास बसणार आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोमवारी झालेल्या गारपिटीत 4 महिला आणि एक शेतकरी गंभीर जखमी. बाभुळगाव तालुक्यातल्या आष्टा गावातील 4 महिला अचानक वादळ सुरू झाल्यानं लगबगीनं घरी परतत असताना गारपीट सुरू झाले. मोठाल्या गारांचा मारा या महिलांवर झाल्यानं त्यांच्या डोक्याला जखमा झाल्या. त्यात वंदना नागतोडे, अंजना उईके, वनिता टेवरे, ललिता डंबळे आणि शेतकरी गंगाधर नागतोडे जखमी झाले. त्यांना उपचाराकरता यवतमाळच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
अमरावती जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं संत्रा, हरभरा, गहू पिकाचं मोठं नुकसान झालं. चिखलदरा तालुक्यातल्या दहेंद्री, काटकुंभ, चुरणी, हातरू या अतिदुर्गम भागात प्रचंड प्रमाणात गारपीट झाली. या भागामधील मुख्य पीक गहू आणि हरभरा याचं मोठं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती. या गारपिटीमुळे कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. तर नुकसानग्रस्त भागाची पाहणी आणि सर्वेक्षण करण्याकरता महसूल आणि कृषी विभागानं संयुक्त टीम पाठवल्या. बीड जिल्ह्यामध्ये झालेल्या गारपिटीनं तालुक्यातील 10,500 हेक्टर जमीन दोस्त झाली आहे. सरकारनं तातडीनं पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. बीड जिल्ह्यामध्ये गारपिटीचा सर्वाधिक फटका गेवराई तालुक्याला बसलाय. या तालुक्यातल्या 4 ते 5 हजार हेक्टरवरचा गहू, हरभरा, ज्वारी आणि मका या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. सोमवारी संध्याकाळी झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं नागपूर जिल्ह्याच्या नरखेड आणि काटोल तालुक्याला जबरदस्त झोडपून काढले. संध्याकाळी 7च्या सुमाराला झालेल्या गारपिटीनं शेतात उभी पिकं आडवी झाली आहेत. आवळ्याच्या आकाराच्या गारांनी गहू, हरभरा, संत्रा, मोसंबी आणि भाजीपाल्याला पार झोडपून काढले. ही पिकं भुईसपाट झाली आहेत. आसमानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांनी आता सरकारी मदतीची मागणी केली आहे. सोमवारी झालेल्या गारपिटीचा तडाखा पिकांना बसला, तसाच तो मुख्य पक्ष्यांना देखील बसला. काटोल परिसरात झाडावर बसलेल्या बगळ्यांचा यात बळी गेलाय. झिल्पा गावात अचानक झालेल्या गारपिटीत सुमारे 60 बगळे मृत्युमुखी पडलेत. पाऊस थांबल्यावर गावकऱ्यांनी बगळ्यांना वाचवण्याकरता आग पेटवली. टायर आणि पराट्या जाळून ऊब निर्माण करण्यात आली. त्यामुळे 100 बगळ्यांचे प्राण वाचले. मंत्रालयात आत्महत्या करणाऱ्या 85 वर्षांच्या धर्मा पाटलांच्या कुटुंबियांना जमिनीच्या मोबदल्यापोटी 9 पट रक्कम मिळण्याची शक्यता आहे. धर्मा पाटील यांना त्यांच्या जमिनीचे 54.48 लाख रुपये मिळावे अशी शिफारस पुनर्मूल्यांकन अहवालात करण्यात आली. आधी त्यांच्या 5 एकर बागायती जमिनीकरता फक्त 6 लाख रुपये देण्यात आले होते. पण धर्मा पाटील यांनी केलेल्या आत्महत्येच्या प्रयत्नानंतर धुळ्यातल्या विखरणमध्ये होऊ घातलेल्या वीज निर्मिती प्रकल्पाकरता संपादित 199 एकर जमिनीचं पुनर्मूल्यांकन करण्यात आलं. त्यानुसार आता धर्मा पाटील आणि त्यांच्यासोबत आणखी 12 शेतकऱ्यांना अतिरिक्त मोबदला मिळावा अशी शिफारस जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे. राज्यामधल्या 8 जिल्हा बँकांवर नोटबंदीमुळे आलेलं संकट अजूनही ओसरलेलं नाहीये. सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर, नाशिक, वर्धा, अमरावती आणि नागपूर या 8 जिल्हा बँकांचे मिळून 112 कोटी रुपये बुडीत खात्यात टाकण्याचा आदेश रिझर्व्ह बँक आणि नाबार्डनं दिला. त्यामुळे या 8 जिल्हा बँकांचं धाबं दणाणलंय. नोटबंदीनंतर दिलेल्या मुदतीत 500 आणि 1000 रुपयांच्या जुन्या नोटा रिझर्व्ह बँकेकडे जमा न केल्यानं त्या स्वीकारायला रिझर्व्ह बँकेनं नकार दिला. या आदेशामुळे बँकांचा तोटा वाढणार आहे, पर्यायानं शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. दरम्यान या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय जिल्हा बँक अध्यक्ष आणि सीईओंच्या पुण्यात झालेल्या बैठकीमध्ये देण्यात आला आहे.
रत्नागिरीमधल्या ज्ञानदा पोळेकर यांच्या मृत्यू प्रकरणी आरोग्य सहसंचालकांमार्फत चौकशीचे आदेश देण्यात आले. ज्ञानदा पोळेकरांचा पावसकर रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला. या प्रकरणी आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी स्वतः दखल घेऊन चौकशीचे आदेश दिलेत. 8 दिवसात समितीमार्फत चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले. बालमाता मृत्यू समितीच्या माध्यमातून सुद्धा चौकशी केली जाणार आहे. चौकशीत दोषी आढळल्यास कठोर कारवाई करण्याचं आश्वासन आरोग्यमंत्र्यांनी दिलं आहे. महाशिवरात्रीची सुट्टी असताना आज पालिकेचे आयुक्त तुकाराम मुंडेंनी नाशिकमधल्या पंचवटी परिसराचा दौरा केला. रामकुंड तपोवन परिसराची पाहणी करत त्यांनी स्वच्छता कायमस्वरूपी कशी करता येईल याचा आढावा घेतला. दरम्यान पत्रकारांशी बोलताना त्यांनी कामचुकार कर्मचाऱ्यांना खपवून घेतलं जाणार नाही असं स्पष्ट केलं. गेल्या 2 दिवसात 6 कर्मचाऱ्यांना नोटिसा दिल्यात. यामध्ये पाणीपुरवठा अधिकारी, आस्थापनाचे 2 कर्मचारी तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे 4 कर्मचारी आहेत.
ते प्रशासकीय कामाचा भाग आहे. जे पहिल्या दिवशी मी सांगितलं की जे वेळेवर काम करणार नाही, डिले होतील, त्यांच्यावरती कारवाई होईल. जे चांगले काम करतील त्यांना शाबासकी छाप बसेल, त्याचाच भाग आहे. साफसफाई सगळ्याच गोष्टीची असते, विचारापासून आचरणापर्यंत असते. त्याच्यामुळे आपण विचारणापासून आचरणापर्यंत सर्वांनी साफसफाई करूया आणि शहर आणि प्रशासन स्वच्छ करूया.
भाजप अध्यक्ष अमित शहांनी सुशिक्षित बेरोजगारांबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ जळगावमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी भजी तळून अनोखं आंदोलन केलं. काँग्रेस भवनसमोर केलेल्या आंदोलनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खासदार रेणुका चौधरी यांच्या हसण्यावरून अपमान केल्याचा निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. सरकार सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार देत नसेल तर किमान त्यांचा अपमान तरी करू नये असं यावेळी काँग्रेसनं म्हटलं. मुंबईसह देशभरामध्ये सर्वत्र महाशिवरात्रीची धूम आहे. आज धामधुमीत शाळेतल्या सुट्टीचा सदुपयोग करत कुर्ला इथं काही विद्यार्थी एकत्र आले आणि त्यांनी कुर्ल्यामधल्या झोपडपट्टी विभागात स्वच्छता अभियान यात्रा काढली. या रॅलीत नगरसेविकेनं सुद्धा सहभाग घेतला. पालिकेच्या एल विभागातील स्वच्छता विभागाला घेऊन स्वच्छता रॅली काढण्यात आली. विविध समाज उपयोगी घोषणा देत पथनाट्य देखील सादर करण्यात आलं. देशामधल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मध्यरात्रीपासून गर्दी केली. जय भोलेनाथ, हर हर महादेव, बम बम बोलेच्या गजरानं त्र्यंबक नगरीत दुमदुमले. दिवसभरामध्ये लाखो शिवभक्त आज त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये हजेरी लावून शिवशंकराचं दर्शन घेणार आहेत.
पुणे जिल्ह्यामधल्या खेड तालुक्यातल्या भीमाशंकरचं मंदिर महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांनी फुलून गेले. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या भीमाशंकर मंदिर परिसरात भाविकांनी दर्शनाला गर्दी केली. पहाटे शिवलिंगाची महापूजा आणि अभिषेक करण्यात आला. भीमाशंकराचं मंदिर हे पुरातन हेमाडपंथी पद्धतीचं मंदिर असून मंदिरात शंकर पार्वतीचं एकत्र असलेलं शिवलिंग हे केवळ भीमाशंकर इथंच आहे. त्यामुळे या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. भारतभरातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वं ज्योतिर्लिंग म्हणजे औंढा नागनाथ. महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी सकाळपासूनच दर्शनाला गर्दी केली आहे. औंढा नागनाथ मधलं हे शिवमंदिर पांडवकालीन आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीपासूनच इथं अनेक भाविक अनवाणी चालत दर्शनाकरता येतात. राज्याचे परिवहन मंत्री दिवाकर रावते, हिंगोलीचे खासदार राजीव सातव, कळमनुरीचे आमदार संतोष टारफे, परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी मध्यरात्री औंढा नागनाथाला अभिषेक केला. मध्यरात्रीच्या मुख्य अभिषेकानंतर 2 वाजल्यापासून भाविकांना दर्शनाकरता मंदिर खुलं करण्यात आलं. महाशिवरात्रीनिमित्त 12वं ज्योतिर्लिंग असलेल्या वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनाला मोठी गर्दी केली. या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं की 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचं पुण्य मिळत असल्याची भाविकांची भावना आहे. त्यामुळे या ठिकाणी दर्शनाला मोठी गर्दी आहे. अंबरनाथ शहरामधल्या अतिप्राचीन शिवमंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्तानं मध्यरात्रीपासूनच भाविकांनी गर्दी केली. अंबरनाथमधील शिवमंदिर 957 वर्ष जुनं आहे. युनेस्कोच्या पुरातन मंदिरात या शिवमंदिराचा समावेश करण्यात आला आहे. महाशिवरात्रीनिमित्त या मंदिरामध्ये फक्त राज्यातूनच नव्हे तर देशभरातून हजारो भाविक दर्शनाला येतात. मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. सप्तरंगी दिव्यांनी मंदिर उजळून निघाले. मध्यरात्री शिवलिंगावरती अभिषेक करण्यात आला. महाशिवरात्रीनिमित्त आज राज्यभरामधल्या हजारो भाविकांनी श्री क्षेत्र महाबळेश्वर इथल्या स्वयंभूलिंगाच्या दर्शनाकरता आणि पंचगंगेच्या पवित्र स्नानाकरता भाविकांनी गर्दी केली. महाबळेश्वरमधल्या शिवमंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. महाशिवरात्रीनिमित्त महारुद्राभिषेक, होम हवन, महाप्रसाद, भजन, कीर्तन, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाकरता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसंच कर्नाटक, आंध्र या राज्यातून भाविक दरवर्षी येत असतात. महाशिवरात्रीनिमित्त दर्शनाकरता 5 ते 7 लाख भाविक दाखल झाले. पहाटेपासूनच भाविकांनी परळीच्या वैद्यनाथ मंदिरात गर्दी केली. महाशिवरात्रीनिमित्त यंदा वैद्यनाथ मंदिर ट्रस्टनं चोख सुरक्षा व्यवस्था ठेवली. मुंबईच्या बाबुलनाथमध्ये दर्शनाकरता गर्दी झाली आहे. रात्रीपासून भाविकांनी बाबुलनाथाच्या दर्शनाकरता रांगा लावल्यात. पहाटे शिवलिंगाची महापूजा आणि अभिषेक करण्यात आला. बाबुलनाथ मंदिरामध्ये अभिषेक करण्याकरता भाविकांनी मोठी गर्दी केली. दरवर्षी महाशिवरात्रीला या ठिकाणी लाखो भाविक दर्शनाला येत असतात.
देशभरामध्ये महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्त भाविकांमध्ये शिवभक्तीचं भरतं आलंय. हरिद्वारपासून उज्जैनपर्यंत सर्वत्र हर हर महादेवचा गजर दुमदुमतोय. सकाळी उज्जैनच्या महाकालेश्वरावरती चिताभस्माचा अभिषेक झाला. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या महाकालेश्वराच्या दर्शनाकरता भक्तांची रीघ लागली. शिवभक्तांचा बम बम भोले आणि ओम नमः शिवायचा गजर सगळ्या देशभरामध्ये सुरू आहे. येवला तालुक्यामधल्या अंदरसूल इथल्या कोळगंगेच्या काठावरती भगवान श्री शिवशंकराचं नागेश्वर महादेव मंदिर आहे. या नागेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं हजेरी लावत प्राचीन शिवलिंगाचं भाविकांनी दर्शन घेतलं. मनमाडमध्ये देखील शिवमंदिरात भाविकांनी दर्शनाकरता मोठी गर्दी केली आहे. मनमाडपासून जवळ असलेल्या नागापूर इथं पुरातन नागेश्वर मंदिर, नागेश्वराचं दर्शन घेण्याकरता पंचक्रोशीतल्या भाविकांनी सकाळपासून रांगा लावल्या होत्या. अनुष्का शर्मा आणि वरुण धवन स्टारर सुई धागा या सिनेमाचा फर्स्ट लुक अनुष्का शर्मानं शेअर केला आहे. दम लगा के हईशा फेम शरद कटारिया या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार असून मनीष शर्मा आणि यशराज फिल्म्स चित्रपटाची निर्मिती करणार आहेत. सिनेमामध्ये अनुष्का ममता तर वरुण मौजीच्या व्यक्तिरेखेत दिसणार आहे. 28 सप्टेंबरला हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. रेमो डिसूजाचा सहाय्यक अँडी उर्फ आनंद कुमार गावठी या मराठी सिनेमाद्वारे दिग्दर्शक म्हणून मराठीत पदार्पण करतोय. अँडी गेल्या 15 वर्षांपासून रेमोचा सहाय्यक म्हणून काम करतोय. त्यामुळे या सिनेमाच्या संगीत अनावरण सोहळ्याला रेमोची खास उपस्थिती होती. यावेळी सिनेमाचं पोस्टर तसंच पहिलं गाणं दिसू लागलीस तू लॉन्च करण्यात आलं. या सिनेमाच्या लव्ह सॉंग्ससाठी आनंद कुमार यांनी खास सिग्नेचर स्टेप चित्रित केली.
छुन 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 पैंजणाचा येईनाद, डोलतिया डुलकानी पडताच साद, तुझ्या चालीवर रागू.
पद्मावत चित्रपटात रणवीरनं साकारलेल्या अल्लाउद्दीन खिलजीच्या भूमिकेचं सगळीकडे कौतुक होतंय. रणवीरला त्याचा idol mister perfectionist Aamir Khan बरोबर काम करायची संधी मिळते. रणवीर आणि आमिर हे सिनेमात नाही तर एका जाहिरातीत स्क्रीन शेअर करणार आहेत. एका मोबाईल ब्रँड करता दोघं एकत्र आले. त्या जाहिरातीचं शूट मात्र 2 महिन्यांनंतर होणार आहे, कारण सध्या हे दोघेही त्यांच्या प्रोजेक्ट्समध्ये बिझी आहेत. बॉलिवूडची हॉट बेब कृती सेनन फर्जी या सिनेमात धमाकेदार आयटम सॉन्ग करणार असल्याची चर्चा आहे. हे गाणं खूपच बोल्ड आणि सिझलिंग असणार असून कृतीचा भन्नाट डान्स या गाण्यामध्ये दिसणार आहे. अर्जुन कपूर आणि कृती सेनन या सिनेमाच्या निमित्तानं पहिल्यांदा स्क्रीन शेअर करतायत. 2019 मध्ये मे महिन्यात हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे.
बॉलिवूडची क्वीन कंगना रनौतच्या Manikarnika the queen of Jhansi या सिनेमाच्या रिलीज डेट बदलण्याची शक्यता आहे. हा सिनेमा 27 एप्रिलला प्रदर्शित होणार होता, पण आता या दिवशी थलाईवा रजनीकांतचा काला हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. कंगनाच्या सिनेमाला मध्यंतरी ब्राह्मण संघटनांचा वाढता विरोध लक्षात घेता सिनेमाचं शूट थांबवण्यात आलं. त्यामुळे सिनेमाचं शूट संपायला उशीर होणार असल्यानं सिनेमाची रिलीज डेट पुढे ढकलण्यात आली. या सिनेमामध्ये कंगना राणी लक्ष्मीबाईच्या भूमिकेत दिसणार आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.